नमस्कार मित्रांनो, सात मोठ्या योजनांची अंमलबजावणी आजपासून सुरू करण्यात आली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून आज एक महत्त्वपूर्ण बैठक पार पाडली जात आहे. या बैठकीच्या माध्यमातून जे सात मोठ्या योजना आहेत त्याची अंमलबजावणी प्रत्यक्षात आजपासून लागू करण्याचे आदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. कोणते सात योजना आहेत याबद्दलची माहिती पूर्णपणे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला व बाल विकास विभागांतर्गत राबवली जात आहे. त्यानंतर दुसरी योजना आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, कौशल्य विकास विभागांतर्गत राबवली जाते. त्यानंतर तिसरी योजना आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, अन्न व नागरी पुरवठा विभागांतर्गत राबवली जाते. त्यानंतर चौथी योजना आहे मुलींना मोफत उच्च शिक्षण योजना, उच्च व तंत्र शिक्षण विभागांतर्गत राबवली जाते. त्यानंतर पाचवी योजना आहे मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र दर्शन योजना, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत ही योजना राबवली जाते. त्यानंतर सहावी योजना आहे मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना, ऊर्जा विभागांतर्गत राबवली जाते. त्यानंतर शेवटची सातवी योजना आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना, सामाजिक न्याय विभागांतर्गत राबवली जात आहे. या योजनेचा तपशीलवार आढावा घेण्यात आला. या योजना लाभा लाभार्थ्यापर्यंत पोहोचण्यासाठी प्रभावी कारवाई करण्याचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले आहे. आता याबद्दलची एक एक जी काही योजना असेल त्या योजनेची प्रत्यक्षात अंमलबजावणी कशा पद्धतीने केली जाणार आहे याबद्दलची माहिती आपण या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, मुख्यमंत्री श्री शिंदे म्हणाले, या प्रत्येक योजनेच्या अंमलबजावणीसाठी जिल्हा स्तरावर संबंधित विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्याला समन्वयक म्हणून जबाबदारी देण्यात यावी. जिल्हा अधिकाऱ्यांनी आणि विभागीय आयुक्तांनी या योजनेच्या प्रगतीचा, त्यातील नोंदणीचा दर आठवड्याला आढावा घ्यावा. जिल्ह्यांनी उद्दिष्ट निश्चित करावे. योजना राबवणाऱ्या संबंधित विभागांनाही पुढाकार पुढाकाराने कारवाई करावी. लाभार्थ्यापर्यंत योजना पोहोचण्यासाठी प्रयत्न कराव्यात. आता यामधली पहिली जी योजना आहे ती म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. राज्यात ऑनलाईन पद्धतीने एकोणसाठ लाख, ऑफलाईन पद्धतीने तर पंधरा लाख अर्ज दाखल झाल्याची ऑनलाईन पद्धतीने एकोणसाठ लाख आणि ऑफलाईन पद्धतीने पंधरा लाख अर्ज दाखल झाल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे. एकाच दिवसात विक्रमी साडेसात लाख अर्ज आल्याची माहिती महिला व बाल विकास विभागाचे सचिव अनुप कुमार यादव यांनी दिली आहे. ही योजना गरीब महिलांना मोठा दिलासा देणारी असल्याने नमूद करून मुख्यमंत्र्यांनी श्री शिंदे म्हणाले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत नोंदणी करताना कुठेही महिला भगिनींची अडवणूक होता कामा नये, याकडे संबंधित जिल्हाधिकाऱ्यांनी कटाक्षाने लक्ष ठेवावे. नोंदणी करतानाच्या अडीअडचणी दूर कराव्यात, तसेच आलेल्या अर्जांची पात्रता निश्चित करण्यासाठी तातडीने कारवाई करण्यात यावी. या योजनेची मागणी माहिती ग्रामपंचायत तसेच शहरातील वार्डा वार्डापर्यंत पोहोचली आहे. महिला भगिनींचा प्रतिसादही खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यांची नोंदणी करण्यासाठी आवश्यकता असल्यास केंद्राची संख्या वाढवा वाढवण्यात यावी असेही निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले आहे. याशिवाय थेट लाभ बँक खात्यात जमा होणार असल्याने महिलांचे आधार आणि बँक खात्याची माहिती काळजीपूर्वक भरली जाईल याकडे लक्ष देण्याची सूचनाही यावेळी दिली आहे. मुख्यमंत्री आता दुसरी योजना आहे मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजनेतही उद्योग विभागासह प्रदूषण नियंत्रण मंडळ, एम I D C यासारख्या महामंडळासह सेवा क्षेत्रात बँक संस्था, सहकारी संस्था, कारखाने, दूध संस्था अशा सर्वांकडून मागणी नोंद होईल असे प्रयत्न व्हावेत. यातही प्रत्येक जिल्ह्याने प्रशिक्षणार्थी उमेदवारांचे उद्दिष्ट निश्चित करून येत्या काळात प्रशिक्षणार्थ्यांना प्रत्यक्ष प्रशिक्षण आणि विद्यावेतन मिळेल यासाठी प्रयत्न करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले आहे. आता त्यानंतर तिसरी योजना आहे मुलींना मोफत उच्च शिक्षण योजनेला गती देण्यात येत असल्याची माहिती मंत्री श्री चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे. मुलींचे उच्च शिक्षण थांबू नये यासाठी महत्त्वाचे आहे, त्यामुळे या योजनेला निधी कमी पडू दिला जाणार नाही. संबंधित विभागाने समन्वय या योजनेची अंमलबजावणी करण्याचे निर्देश यावेळी देण्यात आले आहे. त्यानंतर तिसरी योजना आहे ती म्हणजे मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र तीर्थदर्शन योजना. देशातील त्र्याहत्तर आणि राज्यातील अडुसष्ट तीर्थक्षेत्राचा यामध्ये तीर्थस्थळाचा समावेश आहे. त्यामध्ये मध्य मध्य प्रदेशातील महू हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जन्मस्थळ, महाडचे चवदार तळे, भगवान बिरसा मुंडा यांचे झारखंडमधील रांची येथील स्थळ, नागपूरची दीक्षाभूमी यांचाही यात समावेश करण्याचे निर्देश मुख्यमंत्री शिंदे यांनी दिले आहे. या योजनेतून राज्यातील ज्येष्ठांना लवकरात लवकर तीर्थयात्रा करता यावी यासाठी नियोजन करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले आहे. वयोश्री योजनेतून राज्यात एकोणीस हजार तेरा अर्ज पात्र ठरले आहेत. या ज्येष्ठांना लवकरच त्यांच्या खात्यात लाभाची रक्कम देण्यात यावी, तसेच त्यासाठीचे नवीन पोर्टल लवकरात लवकर कार्यान्वित करण्यात यावे असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले आहे. त्यानंतर पुढची योजना आहे मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना.
त्वरितेने कारवाई व्हावी असे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी बैठकीत दिले आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना महिलांसाठी महत्त्वाची आहे. या योजनेची अंमलबजावणी तातडीने व्हावी, त्या संदर्भातील शासन निर्णय निर्गमित करण्यात यावे असे निर्देशही यावेळी दिले आहेत. मित्रांनो, अशा पद्धतीने जे काही सात मोठ्या योजना आहेत याची अंमलबजावणी प्रत्यक्षात आजपासून करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.